हा माळशिरस तालुका संपूर्ण महाराष्ट्राच्या कुस्तीचा इतिहास बघितला तर सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार म्हणून ओळखलं जातं आणि सोलापूर जिल्ह्याच्या कुस्तीचा इतिहास बघितला तर हा माळशिरस तालुका कुस्ती क्षेत्रात कायमस्वरूपी अग्रेसर. आता सांगितलं, आजच्या कुस्ती मैदानाचे सत्कार मूर्ती नवनिर्वाचित खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, मोहिते पाटील घराणं आणि कुस्ती सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांचं फार मोठं योगदान या महाराष्ट्राच्या कुस्तीला. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती, कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी एकत्र आली. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे, जीडी बापूलाल, यशवंतराव चव्हाण, त्याचबरोबर सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना 1953 ला केली. 53 पासून 60 पर्यंत कुस्ती महोत्सव भरायचा. 61 ला गदेला महत्व प्राप्त झालं. 61 पासून 2024 आतापर्यंत या महाराष्ट्राचे 47 पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले. असा दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा. आणि कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल गौतम बाबा माने यांच्याकडून आमच्यासाठी प्रत्येकी 500 रुपयाचा बक्षीस आलेला आहे आणि आमच्या वाणीचं आबांनी कौतुक केलेलं आहे. फार मोठी परंपरा या कुस्ती खेळाला.
आव्हानी 2000 रुपयाचं बक्षीस कॉमेंट्रीसाठी दिलेलं आहे.
तगडी कुस्ती नंबर 2 ची कुस्ती या मैदानामध्ये चालू आहे. शुभम माने या गावचा सुपुत्र आंतरराष्ट्रीय क्रीडा, सॉरी वैभव माने या गावचा सुपुत्र आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाला सराव करणारा आणि प्रशांत शिंदे चाकणगावचा पैलवान भोसले आमच्या सांगली अशी कुस्ती चालू झालेली आहे. अतुल भाऊ पाटील पंचायत, प्रदीप मामा जगदाळे पंचायत, इकडं भरत मेकाले वस्ताद पंचायत. एक भव्य आणि दिव्य असं मैदान, एक सुंदर सोहळा या ध्येयी संपन्न होतोय. हजारो वर्षांची परंपरा या कुस्ती खेळाला. महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा फार मोठा दैदिप्यमान इतिहास. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, मी महाराष्ट्र केसरी व्हावा. महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी ही स्पर्धा आणि मुलींच्या कुस्तीला चालना मिळावी. 2017-18 या कालखंडामध्ये ताराराणी कुस्ती संकुलाची स्थापना भैयासाहेबांनी केली. हनुमंतराव शेंडगे, धनाजी मदने त्या कार्यक्रमाला आम्ही सर्वजण उपस्थित होतो.
खरोखर मुलांच्या तुलनेत मुली कमी नाही, म्हणून मुलींच्या कुस्तीला भैयासाहेबांनी व्यासपीठ निर्माण करून दिलं. आणि गेल्या वर्षी फार मोठी कुस्ती स्पर्धा ताराराणी केसरी घेतली आणि त्याच ठिकाणी भैयासाहेबांनी डिक्लेअर केलं 2026 ला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन मुलांचा आणि मुलींचा अकलूजला होणार. करा जरा टाळ्या सर्वांनी. 2026 ला फार मोठं योगदान या महाराष्ट्राच्या कुस्तीला मोहिते पाटील घराण्याचं खऱ्या अर्थानं. हो,
तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, बलशाली व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आहे.
आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे, हे जाणलं पाहिजे. येणारी तरुण पिढी सशक्त घडावी यासाठी हा आटास आहे. दोन कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे, मैदान खचाखच गच्च. हजारो कुस्ती शौकीनांचे डोळे कुस्तीकडे लागलेले. या भारतावरती अनेक आक्रमण आली. डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्रज आले, किती आले आणि किती गेले. काळाच्या युगामध्ये अनेक कला लोप पावत गेल्या, पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही. कारण पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. जिथं कुस्ती मैदान तिथं रामकथा, तिथं बजरंगबली हजर असतात. एक वेळ सर्वांनी मोठ्याने बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे. बोल बजरंगबली की, हात वरती करो, बोल बजरंगबली की, भारत माता की. शाबास.
वैभव आक्रमक मोड मध्ये गौतम आबांचा पुतण्या वैभव, शुभला वैभव जास्त आहे. बंडगर डॉक्टर उपस्थित झालेले आहे. आयोजन कमिटीचा आदेश आलेला आहे, पॉइंटवर तरी कुस्तीचा निकाल लागावा, अन्यथा निकाल नाही लागला तर कुस्ती कमिटी जो निर्णय घेईल तो मान्य करावा लागेल. सचिन कोकरे पैलवान उपस्थित आहे, त्याचं स्वागत आहे. शबाश शबाश. एकेरी पटाला घुसलेला प्रशांत, मोठ्या तर्फेनं घुटना ठेवलेला आहे वैभवनं. कुस्ती क्षेत्रामध्ये शुभम आणि वैभव या कनेरच्या सुपुत्रांना फार मोठी संधी आहे. घुटना आणि गौतम बाबांच्या पुतण्यानं अर्जुन काकासाहेब पवार.
शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा.
करा की.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या. या गावचं वैभव, या गावचा सुपुत्र गौतम बाबा माने पाटील यांचा पुतण्या पिंटू मानेगार यांच्याकडून 5000 रुपयाचा इनाम, 5000 रुपयाचं बक्षीस वैभव मानेसाठी आलेला आहे. धन्यवाद पिंटू मानेकर.